हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Urge. Urgeचा मराठीत अर्थ आच, आग्रह, पुढे लोटणे, पुढे जायला लावणे, उद्युक्त किंवा प्रवृत्त किंवा प्रेरित करणे, जोरदार आग्रह धरणे, गळ घालणे, तीव्र इच्छा, लालसा, वासना किंवा उत्कट अंतःप्रेरणा होत आहे. Urgeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I urge you to give up smoking. दुसरा वाक्य आहे, She has a strong urge to become a doctor. तिसरा वाक्य आहे, I felt an uncontrollable urge to scream. चौथा वाक्य आहे, He controlled the urge to laugh. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.